तर हे आहेत महाड माणगावचे अ, शिवाचे फॅन आहेत. काय झालं, आम्ही दोघे अ, शिवाचे बाबा आणि आई आम्ही बाजारात गेलो होतो. तर त्या दरम्यान आम्हाला ते दादा भेटले. त्यांनी हात केला की शिवाची आई आणि बाबा का तुम्ही? तर त्यावेळेला आम्ही जरा पुढे गेलो आणि मग थांबलो. मागे फिरून आल्यानंतर त्यांनी ते सांगायला लागले की अ, तुमचे सगळ्या व्हिडिओज, व्लॉग वगैरे सगळं आम्ही बघत असतो आणि आम्ही शिवाचा खूप मोठा फॅन आहे आणि तुम्हाला मी लगेच ओळखलं. तर ॲक्च्युली मी खूप लांबून आलो आहे आणि आम- मी खूप मनात माझ्या इच्छा होती अशी की शिवन्या मला भेटेल म्हणून. मी फ्रेंडची वाट बघत असताना अचानक तुम्ही मला तिथनं जाताना दिसला, तुम्हाला आवाज दिलात आणि मला शिवन्याला भेटायचं आहे आणि मी मेल मेसेज वगैरे करण्याचा प्रयत्न केला, पण मला मी नाही कनेक्ट होऊ शकलो. आणि आज मी माझी खूप इच्छा होती की मला आज शिवन्याला भेटायचं आहे आणि आज ती माझी इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर शिवन्याची आणि त्यांची भेट झाल्याचे काही क्षण आहेत जे कॅमेऱ्यात कॅप्चर झाले. तर बघूयात आपण शिवन्याचे हे फॅन नक्की तिच्याबद्दल काय बोलत आहेत.
हे हाय. पण ही खूप आता म्हणजे लहान, म्हणजे अशी त्या पिक्चर मध्ये असताना जरा थोडीशी
हा, ऐकर शिवा. मोठी
नाही रे, लहान आहे
हा
वाटते नाही, अडीच वर्षाचीच आहे ती,
थोडी. तिला अडीच वर्षाची आहे.
हा
हा,
आहे ना शिवा? किती वर्षाची आहे तू?
किती वर्षाची आहे खुशी?
नंतर कळलं ना की खोपोलीमध्येच आहात असं, तुला अरे भेटण्याचा चान्स आहे, नक्की करेल, भेटील.
हा हा हा
नाही तर मी अनिकेतशी पण बोलणार होतो की अनिकेत यार हे असंच आहे, तू तू माहिती काढ कुठे आहे ते, मला यायचं आहे भेटायला ऍक्च्युली.
हा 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 हा
कारण मी ते फॅन आणि मी तिचे व्हिडिओज पण मी शेअर केलेले आहेत बरेच आमच्या रिलेटिव्ह मध्ये,
नाही काय करत. ओके ओके.
ओके ओके okay.
आणखीन असं म्हणजे बाहेर फ्रेंड्स मध्ये सुद्धा, तर ते खूप आवडलं.
माणगावला मित्र आहेत माझे.
आणि ते म्हणजे हे, अं, ते कमेंट पण मी बघतो ना, कमेंट वाचतो ना, ते खूप सारे म्हणजे असे फर्निचर आणि आवडतं म्हणजे ऍक्च्युली खूप ऐकायला ते कोण कोण काय काय बोलतं ना,
हा.
हो हो
ते मस्त वाटतं की यार खरोखर म्हणजे आणि डुप्लिकेट मम्मी <laughs> असं वगैरे असं, तर ते छान वाटतं. आणि खरोखर म्हणजे आता मनात जे बोललो ते पूर्ण झालं कदाचित तुमच्यामुळेच की बाबा आलोय चांगल्या ठिकाणी, चांगल्या आणि चांगल्या ठिकाणी आल्यामुळे चांगलं हे काम झालं असं थोडक्यात. कारण माझ्या मनी पण नव्हतं, मी आपलं सहज म्हणत बोललो की मला भेटले तर कुठून बरं होईल.
हो, भेटू पुन्हा, नक्की भेटू आपण.
अं, तुम्ही आलात की नक्की या.
नक्की नक्की नक्की.
मी हे केलेलं आहे त्या
खुशी,
ओके शिवा, मामांना बाय कर.
साईडला कुठं आलात की.
बाय कर, बाय कर काका.
बाय.
<laughs> चला.